तुम्ही सुरुवातीला बोलताना सांगितलत की Autism ज्या मुलांना असतो त्यांना पण ह्या शास्त्राचा, विद्येचा फायदा होऊ शकतो. तर यांना कशा प्रकारे हा फायदा होतो?
तुम्ही अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न विचारलात. मी हे काम करायला लागल्यानंतर सगळ्यात समाधान मला कोणाला ट्रीट करून मिळतं असं जर तुम्ही म्हणाल, तर ही जे स्पेशल चिल्ड्रन असतात, सेरेब्रल पाल्सी असू दे, Autism असू दे, ADHD, ती मुलं हायपर ॲक्टिव्ह असतात किंवा व्हायलंट असतात.
करेक्ट. हो. हं.
अशा सगळ्या प्रकारच्या मुलांमध्ये ह्या अग्निकर्म विद्धकर्माचा प्रचंड फायदा होतो.
हं, हं.
त्याची एक छोटीशी गोष्टही मी सांगते. माझ्या रेग्युलर मंदिरातल्या OPDत एक मुलगा आला होता. तो जेमतेम धरून उभं राहत होता आणि त्याला काही दिवसाच्या ट्रीटमेंटनंतर तो मुलगा धावायला लागला.
हं. हां.
तर तो ज्या शाळेत जात होता त्या शाळेच्या शिक्षिकेचा मला फोन आला, तुम्ही काय केलं? त्या बघायला आल्या आणि मग त्यांनी मला ऑफर दिली की तुम्ही दर गुरुवारी आमच्या संस्थेत या.
हां.
तर त्या संस्थेत मी दर गुरुवारी सेवा द्यायला जाते आणि साधारण 30-35 विशेष मुलं मी बघते.
वाह! हं, हं.
सेरेब्रल पाल्सी म्हणून एका शरीराच्या भागावरती परिणाम झालेला असतो. उजवा हात, डावा हात वापरता येत नाही. ती मुलं आता हात वापरायला लागली आहेत.
वाह!
ज्या मुलांना मान धरता येत नाही ती मान धरायला लागली.
हं.
ज्या मुलांना बसता येत नाही ती मुलं बसायला लागली, धरून उभं राहायला लागली, चालायला लागली.
बरं.
तर मला हेच सांगायचं आहे की काही होत नाही असं नाहीये, होऊ शकतं.